भरधाव वेगाने शिरसाटच्या दिशेने जात असताना तिल्हेर खिंड येथे चारचाकी वाहनावरील ताबा सुटल्याने गाडीने 30 फूट लांब जाऊन झाडाला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात एक जण जागीच ठार तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भिवंडी येथून टाटा टियागो या कंपनीची चारचाकी तिल्हेर खिंड परिसरातून भरधाव वेगाने शिरसाड बाजूला शुक्रवारी रात्रीच्या वेळी येत होती. यावेळी वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने कार रोडपासून 30 फूट लांब दूरवर जाऊन एका झाडाला जोरात धडकली. या अपघातात एक जण जागीच ठार झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. हे चौघेही मुंबई गोरेगाव येथे राहणारे आहेत. हा अपघात इतका भीषण होता की कारचा दरवाजा तुटून पडला असून कार मधोमध कापली गेली आहे. कारचे मोठे नुकसान झाले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच मांडवी पोलीस ठाण्याच्या पारोळ बीटचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. मात्र हा अपघात भिवंडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत झाला असल्याचे निदर्शनास आले. यावेळी भिवंडी पोलिसांना सदर घटनेबाबतची माहिती देऊन पुढील कार्यवाही करण्यात आली असल्याचे सांगण्यात आले.